जालना खरपुडी नवनगर सिडको प्रकल्पाबाबत जाहीर प्रगटन. जालना खरपुडी नवनगर सिडको प्रकल्पातील गटाबाबत आक्षेप असल्यास कार्यालयीन वेळेत उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना इथं सादर करावं. आज दिनांक 19 रोजी गुरुवारी संध्याकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना खरपुडी नवनगर सिडको प्रकल्पाअंतर्गत मौजे खरपुडी, तालुका जिल्हा जालना येथील गट क्रमांक 77 80 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 106 107 108 78 79 81 81 82 83 84 85 86 87 142 143 144 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156 157 158 159 160 161 162 163 164 165 व 166 या गटातील जमीन खाजगी वाटाघाटीनं सरळ खरेदी करण्यासाठी प्रशासक सिडको छत्रपती संभाजीनगर यांनी प्रस्ताव सादर केलेला आहे. त्या अनुषंगानं प्रचलित तरतुदीनुसार प्रक्रिया पार पाडण्यात येऊन प्रशासक सिडको छत्रपती संभाजीनगर मार्फत खरेदीची प्रक्रिया अनुसरण्यात येत आहे. सद्यस्थितीत मौजे खरपुडी, तालुका जिल्हा जालना येथील गट क्रमांक 82 83 145 146 147 148 149 150 151 152 153 154 157 158 159 160 161 162 165 व 166 गटातील संबंधित बाधित क्षेत्राची प्रशासक सिडको छत्रपती संभाजीनगर मार्फत खरेदीची प्रक्रिया सुरू असल्यानं उक्त गटाबाबत न्यायालयात दावा प्रलंबित असल्यास, न्यायालयाचे स्थगिती आदेश असल्यास, महसुली न्यायालयात प्रकरण संविधानिक असल्यास किंवा इतर कोणत्याही न्यायालयात वाद चालू असल्यास अथवा काही आक्षेप असल्यास बँकेचे तोरण बोजा उक्त हितसंबंधी यांनी दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत आक्षेप अर्ज तहसील कार्यालय जालना, उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना व प्रशासक सिडको कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथं सादर करावा. तदनंतर प्राप्त झालेले आक्षेप अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. तसेच या व्यतिरिक्त उर्वरित गटाबाबत आक्षेप असल्यास कार्यालयीन वेळेत उपविभागीय अधिकारी कार्यालयात जालना येथे दिनांक 30 डिसेंबर 2024 पर्यंत सादर करावे.